नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा आहे की तुम्ही सर्व मस्तच असणार. आणि आज मी तुम्हाला घेऊन आले ना व्हिडिओ खूप दिवसानंतर बनवत आहे, त्यामुळे थोडंसं म्हणजे खूप वेळ झाला मला व्हिडिओ बनवायला, की खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे, कारण थोडासा वेळेचा प्रॉब्लेम होतो आणि शिपमध्ये काम असल्यामुळे मला थोडासा वेळ कमी मिळतो, त्याच्यामुळे मी बनवू शकलो नाही. पण आता एक इम्पॉर्टंट माहिती होती की विजाबद्दलचे एक नियम चेंज झालेले आहेत UAEमध्ये येतानाचे, तर त्या तुम्ही गोष्टी सर्व लक्षात घ्या आणि जाणून घ्या की काय आहेत ते नियम. तर मित्रांनो, तुम्ही येत असाल UAEमध्ये जॉब सर्चिंग करायला, तर तुम्हाला अकाउंट बॅलन्स तुमचा इंडियाच्या करन्सीमध्ये 50 ते 60 हजार रुपये अकाउंटला पाहिजे आणि त्याच्यानंतर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड हे सोबत पाहिजे आणि त्याच्यानंतर बँक स्टेटमेंट पण असेल तर चांगलंच आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही इथं येत आहेत तर तुम्ही ते कुठे राहणार आहात, म्हणजे हॉटेलचं बुकिंग असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि जर का तुम्ही कुठल्या रिलेटिव्हकडे, मित्राकडे जर काही असाल इथं जो राहतो आहे, तर त्यांचं तुम्ही ते इमिरेट्स ID किंवा ID proof आणि त्याच्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस प्रूफ असं काहीतरी त्यांचा एक पुरावा पाहिजे असतो तुम्हाला. इथे इमिग्रेशनला खूप काही प्रॉब्लेम येत आहेत आणि इथं ते सर्व काही विचारपूस होत आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही ते काळजीपूर्वक लक्षात घ्या आणि या सर्व गोष्टी तुम्ही कॅरी करा सोबत. आणि दुसरी गोष्ट की आता मित्रांनो, तुम्हाला जसं मी सांगितलं होतं की हे काही दिवस असतात उन्हाळ्याचे, तुम्हाला माहितीच असेल की ते टेम्परेचर खूप जास्त असतं 6 महिने, तर हे दिवस तुम्ही टाळाच येण्यासाठी जॉब सर्चिंगसाठी. तर मित्रांनो, ऑक्टोबरनंतर खूप छान दिवस असतात तुम्हाला जॉब सर्चिंगसाठी. इथं तुम्ही जॉब शोधू शकतात आणि फिरू पण शकतात खूप जास्त. आणि आत्ता कसं आहे, इथं 51 टेम्परेचर टच झालं होतं 51ला मागच्या महिन्यामध्ये. या महिन्यात थोडंसं कमी झालं, म्हणजे जास्तच नाही की 48 49 आहे आत्ता पण. त्याच्यामुळे खूप जास्त ऊन आहे, म्हणजे अक्षरशः तुम्ही 100 एक मीटर पण चाललात तर तुम्हाला म्हणजे पूर्ण घामाची आंघोळच होते, म्हणजे खूप जास्त भयानक ऊन आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला इथं पॉसिबल नाही होणार जॉब शोधणं आणि तुम्ही जास्त जॉब सर्च नाही करू शकणार. म्हणून मित्रांनो, हे दिवस टाळा आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरनंतर येण्याचा प्रयत्न करा. ऑक्टोबर ते मार्चपर्यंत तुम्ही जॉब शोधू शकता. तिथं टेम्परेचर थोडंसं नॉर्मल असतं आणि त्या पिरियडमध्ये जॉब देखील मिळण्याचे चान्सेस जास्त असतात आणि तुम्हाला जॉब देखील सहजासहजी मिळेल. आणि मित्रांनो, एक सांगतो की तुम्ही येताय जॉब शोधायला की एक माइंडसेट बनवण्या, मी तुम्हाला परत परत सांगतो की कारण मी बरेच उदाहरणं बघितले की तुम्ही फक्त दुबईला चाललो जॉब शोधण्यासाठी हा माइंडसेट घेऊन इथं येतात आणि बरेच जण आपला पैसे खर्च करून आणि वापस जातात. म्हणजे तुम्ही आधी प्रिपेअर करा स्वतःला आणि त्याच्यानंतर थोडंसं इंग्लिश वगैरे स्ट्रॉंग करा, इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस करा आणि मगच इथं एंट्री करा. आणि सर्व गोष्टी तुम्ही आधी प्रिपेअर करून घ्या आणि मग तुम्ही इथं एंट्री करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर जॉब मिळेल. आणि तुम्हाला इथं जॉब करायचा असेल तर या गोष्टी तुम्हाला पाहिजेच आहेत. सो आधीचं प्रिपरेशन, त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू, त्याच्यानंतर तुमची इंग्लिश थोडीशी स्ट्रॉंग पाहिजे. या सर्व गोष्टी असतील तर तुम्ही येऊ शकतात आणि नक्कीच या. इथं जॉब भरपूर आहेत आणि अफवांवर विश्वास ठेवू नका की इथं एकदम फुल्ली सेफ आहे. मला आता 3 वर्ष होत आले, मला काही कुठलाही प्रॉब्लेम आला नाही. मी एक वेळा इंडियाला पण येऊन गेलो, त्यामुळे तुम्ही इथं या, बिंदास या आणि इथं तुमचे सॅलरी देखील तुम्हाला चांगली मिळेल इंडियापेक्षा. तर मित्रांनो, हीच एक माहिती शेअर करायची होती आणि असंच प्रेम चॅनलला असू द्या आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, ज्याने मला व्हिडिओ बनवायला अजून जास्त उत्साह मिळेल आणि मी अजून नवीन नवीन माहिती देऊ शकेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढील एका नवीन विषयामध्ये चर्चा करूया आणि आपण असंच एक मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.